नमस्कार मैत्रिणींनो, स्टायलिश वुमनमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. सध्या नवनवीन फॅन्सी साड्यांप्रमाणे रेडीमेड ब्लाऊजमध्येही अनेक डिझाईन्स आणि पॅटर्न आपल्याला पाहायला मिळतात. साडीमधील सौंदर्य खुलवण्यासाठी त्यावरील ब्लाऊजही तितकाच महत्त्वाचा असतो. आणि सध्या बऱ्याच जणी ह्या प्रत्येक साडीवरती रनिंग ब्लाऊज शिवून घेण्याऐवजी त्या साडीवरती कॉन्ट्रास्ट रंगाचे ब्लाऊज घालणे पसंत करतात. सध्या बांधणी साड्यांप्रमाणे बांधणी ब्लाऊजमध्येही खूप सुंदर प्रकार आलेले आहेत. त्यामुळे आजच्या व्हिडिओमध्ये आपण सध्या खूपच ट्रेंडिंगमध्ये असलेल्या बांधणी ब्लाऊजचा एक नवीन पॅटर्न पाहणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. सध्या रेडीमेड ब्लाऊजमध्ये असे ब्युटीफुल बांधणी प्रिंट ब्लाऊज मोस्ट ट्रेंडिंगमध्ये आहेत. एखाद्या सिंपल साडीला स्टायलिश आणि ट्रेंडी लुक द्यायचं असेल तर तुम्ही असे बांधणी ब्लाऊज नक्कीच ट्राय करू शकता. हे कॉटनचे असल्यामुळे तुम्हाला कम्फर्टेबल आणि स्टायलिश लुक देतील. सध्या ह्या बांधणी ब्लाऊजमध्ये classic V neck princess style ब्लाऊजही खूपच फॅशनमध्ये आहेत. ह्या ब्लाऊजला ओरिजिनल कोडी लावलेली आहे, फॉईल प्रिंट आणि बॅक ओपन आहे. सिंपल साडीवरती जर असा ब्लाऊज स्टाईल केला तर खूपच एलिगंट आणि रॉयल लुक मिळेल. सध्या बांधणी ब्लाऊजमध्ये वेगवेगळ्या डिझाईन्स आणि वेगवेगळ्या पॅटर्नमध्ये हे ब्लाऊज पाहायला मिळतात. जर तुम्हाला स्लीवलेस ब्लाऊज घालायला आवडत असतील तर तुम्ही असे स्टायलिश न्यू डिझाईनचे ब्लाऊज नक्कीच ट्राय करू शकता. आणि ह्या ब्लाऊजमध्ये आपल्याला भरपूर कलर ऑप्शन्स पाहायला मिळतात. प्लेन सिंपल साडीवरती किंवा प्रिंटेड साडीवरती मॅचिंग किंवा कॉन्ट्रास्ट मिक्स मॅच करून असे ब्लाऊज तुम्ही ट्राय करू शकता. हे बांधणी ब्लाऊज तुम्ही बांधणी साडीवरती किंवा कोणत्याही प्रकारच्या साडीवरती स्टाईल केला तर तितक्याच एलिगंट आणि रॉयल लुक मिळतो. खास प्रसंगी साडीवर घालण्यासाठी बांधणीचा हा पॅटर्न देखील खूपच आकर्षक आहे. तसेच हा ब्लाऊज कटवर्क पॅटर्नमध्ये प्रिन्सेस स्टाईल आणि ट्रँगल शेपमध्ये असल्याने तुम्हाला कोणत्याही साडीवरती हटके आणि डिफरंट लुक देईल. सिल्कचं असल्याने तुम्ही कोणत्याही फेस्टिवल वेअर साडींवरती कॉन्ट्रास्ट किंवा मिक्स मॅच करून घालू शकता. सध्या बऱ्याच जणी ह्या डेली वेअर साड्यांवरती किंवा कॅज्युअल वेअर साड्यांवरती असे कॉटनचे ब्लाऊज घालणे खूप पसंत करत आहेत, कारण बांधणी ब्लाऊजमुळे तुम्हाला एक वेगळा लुक मिळतो आणि हे ब्लाऊज कॉटनचे असल्यामुळे तुम्हाला स्टायलिश आणि दिवसभर कम्फर्टेबल लुक मिळतो. आणि ह्या ब्लाऊजमध्ये जवळजवळ सर्वच कलर आपल्याला पाहायला मिळतात. जर तुम्हालाही नवनवीन ट्रेंडी ब्लाऊज ट्राय करायला आवडत असतील तर तुम्ही असे बांधणी ब्लाऊज नक्कीच ट्राय करा आणि व्हिडिओ आवडल्यास एक लाईक जरूर करा.